भगरीचे किंवा वरीच्या तांदळाचे धिरडे तयार आहे. तर याच्यामध्ये थोडीशी कन्सिस्टन्सी आपण पातळ केली तर याचा डोसासुद्धा बनवू शकतो. आणि नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विधू व्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करते आहे. आज मी टिफिनसाठी करणार आहे भगरीचे धिरडे, वरीच्या तांदळाचे धिरडे. तर चला पटकन recipe ला सुरुवात करते. तर आता इथे या वाटीच्या मापाने साधारण एकदम मीडियम साईज वाटी आहे ही. तर या वाटीच्या मापाने मी दोन वाट्या भगर घेतली होती आणि ती जवळजवळ एक तासभर भिजत ठेवलेली होती. हे बघा, अशी व्यवस्थित भिजून फुलून आलेली आहे ती. स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि याच्यामधलं पाणीसुद्धा काढून घेतलेले आहे. तर पहिल्यांदा आता ही मी मिक्सरमध्ये वाटून घेते आहे. ते मी चांगली फाईन पेस्ट करून घेतलेली आहे या वरीच्या तांदळाची. मोठ्या पातेल्यामध्ये मी ही पेस्ट काढून घेते. तर आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी जो बटाटा आहे उकडून घेतलेला आहे, तो चिरलेला आहे आणि तो घेते. त्यानंतर चार मिरचीचे तुकडे घेतले होते ते घेते. इथे मी साधारणपणे दोन छोटे चमचे जिरे घेते. आणि इथे मी दाण्याचं कूट करून ठेवलं होतं. तर हे जे दाण्याचं कूट आहे तर याच्यामध्ये बघा जास्त फाईन पेस्ट नाही आहे आणि काही दाणे दाणेसुद्धा आहेत याच्यामध्ये. तर ते मी एकत्र आता इथे मस्त बारीक करून घेते. हे सगळं व्यवस्थित एकजीव झालेलं आहे, बारीक झालेलं आहे. आता हे पटकन मी या पातेल्यामध्ये काढून घेते. जवळजवळ पातेलं भरून मिश्रण झालेलं आहे आणि याच्यामध्ये आता मी घालते आहे सैंधव मीठ. मिश्रण आहे ना मस्तपैकी ढवळून घेते. ते मिश्रण मी चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे मीठ घालून. आणि थोडी बघायची कन्सिस्टन्सी आहे ना मी जाडसरच ठेवलेली आहे, ज्याच्यामुळे कसं हे धिरडं व्यवस्थित आहे ना तव्यावरती उठेल. इथे पहिल्यांदा मी तेल लावून घेते तव्याला. तवा बघा चांगला गरम झालेला आहे. इथे मी यावर झाकण ठेवते आहे. प्लीज इग्नोर करा, पाण्याचा आवाज येतोय.
मम्मा भूक लगी है.
हा बेटा देते.
मम्मी तूने मला का नाही दी चुली?
तर इथे थोडं हे क्रिस्पी होण्यासाठी मी ना थोडं अजून तेल लावते इथे वरून.
यार
बरोबर येतो थांबवलेस ना.
पप्पा माझी खेळती.
मस्त धिरडं तयार झालेलं आहे बघा. भगरीचे किंवा वरीच्या तांदळाचे धिरडे तयार आहे. तर याच्यामध्ये थोडीशी कन्सिस्टन्सी आपण पातळ केली तर याचा डोसासुद्धा बनवू शकतो. आणि याच्यामध्ये कुठेही मी दही किंवा साबुदाणा वापरलेला नाही आहे. तुम्ही बघितलं आहे कृतीमध्ये, याच्यामध्ये इनो किंवा कुठल्याही प्रकारचा सोडा घालायची सुद्धा आवश्यकता नाही आहे. आणि बघा किती छान जाळीसुद्धा पडलेली आहे आणि धिरडं एकदम खमंग झालेलं आहे. आता याच्याबरोबर मी आहे ना इथे उपवासाची शेंगदाण्याची चटणी आहे ना, ज्याच्यामध्ये लसूण नाही आहे, घातलेली आहे ऋषिकेशला देण्यासाठी. आणि याच्यामध्ये जर आपल्याला रंग हवा असेल तर लाल तिखट मात्र घालू शकता, पण रेवाला लाल तिखट पण रेवाला लाल रंग बघितल्यानंतर तिला तिखट आहे असं वाटतं, पण मी फक्त हिरव्या मिरच्याच पण मी फक्त हिरव्या मिरच्याच घातलेल्या आहेत. आणि तिला खरंच खूप आवडला डोसा. मी तिला थोडंसं टेस्ट कर तिला खरं रेवाला लाल रंग बघितल्यानंतर तिला तिखट आहे असं वाटतं, पण मी फक्त हिरव्या मिरच्याच घातलेल्या आहेत. आणि तिला खरंच खूप आवडलं हे धिरडं. तिला मी टेस्ट करायला दिलं होतं थोडं. आणि आता मी ऋषिकेशला देते आहे, तर चला बघू त्याला आवडतंय का, हे टेस्ट करून.
मस्त आहे.
तिखट आहे बरोबर, मीठ बरोबर आहे.
हम्म.
ऋषिकेशने पास केलं म्हणजे परफेक्ट आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची recipe मला नक्की कमेंट करून सांगा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
मम्मीला इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका.
अच्छा अच्छा, ओके ओके. तर मला इंस्टाग्रामवर सुद्धा नक्की फॉलो करा. पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद.